त्याला आपण सगळ्यांना कल्पना दिली होती, युरोपचे जाणारे माल शक्य होईल तेवढे मार्केटला पाठवताना तुम्ही त्याचे जर ह्याच्यामध्ये लॅबमध्ये आपण चेकअप करून त्याचं सर्टिफिकेट पाठवलं तर बऱ्यापैकी मी व्यापाऱ्यांना सुद्धा सांगू शकतो की आपला आपला माल खाणारापर्यंत हा माल विषमुक्त आहे. ह्यासाठी माझी जनजागृती चालू आहे, कारण व्यापाऱ्यांचा माल हा रासायनिक चाललाय का रेसिड्यू फ्री चाललाय कुणालाच माहिती नव्हता. परंतु आज कालपासून आपण सांगितल्यामुळे आता व्यापाऱ्यांना सुद्धा खात्री झाली. व्यापाऱ्यांनी आज जिथं शंभर जायचं तिथे एकशे दहा पंधरा रुपयाचे रेट दिले. आज एकशे दहा पंधरा रुपये गोटीपासून जे सत्तर ऐंशी नव्वद रुपये गोटी होते ते वीस पंचवीस रुपये आज त्याचे वाढले आणि दीडशे एकशे पंचावन्न रुपयाला काल माल थांबलेले आज दोनशे वीस रुपये किलोपर्यंत माल विकले गेले. जो काल एकशे चाळीस एकशे पन्नास गेला, एकशे पंच्याहत्तर गेला आणि परवा एकशे पंच्याहत्तर रुपये जाणारे माल आज दोनशे वीस रुपये किलोपर्यंत गेले. मला शेतकऱ्यांना आव्हान करायचे, तुम्ही सर्टिफिकेट जर आणलं तर अजून छाती ठोकपणे मी ग्राहकांना हे सांगू शकतो, त्याचं लेबल त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे अशा मालांना जगाच्या बाजारपेठेत पाठवण्यापेक्षा देशाच्या बाजारपेठेमध्ये सुद्धा चांगला खाना खाणारा ग्राहक वर्ग आहे, त्याच्यापर्यंत आपण हा विषमुक्त माल पोहोचूया. आणि भविष्यामध्ये युरोपसारखी इथं सुद्धा बाजारपेठ आहे आणि जर इथं जर हा रेट मिळतोय तर युरोपला अजून त्याच्यापेक्षा जास्त मिळत असेल तर नक्कीच युरोपला गेला पाहिजे. पण इथं दोन हजार पंधरा चौदाला आठशे रुपये किलो हा विकणारा आणि खाणारा वर्ग हा K D Choudhary डाळिंब यार्डमध्ये मी पाहिलेला आहे. फक्त लोकांना विश्वास द्यायचा आहे, त्यासाठी सर सर्टिफिकेट हे आवश्यक आहे. हेच मी नम्र आवाहन माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करीत आहे. हाही माल रेसिड्यू फ्री आहे आणि रेसिड्यू फ्री मालाच्या याच्यामुळं ग्राहकांचा एक विश्वास वाढायला आम्ही कुठेतरी मदत करत आहोत, जे आपण एवढ्या कष्टाने पिकवताय. तर अशा मालांना आम्ही सर्टिफिकेट उद्या मागणी तर करणार आहोत, पण मला जे माहिती आहे ते मी आज रेसिड्यू फ्री माल म्हणून डिक्लेअर केलेले आहेत. उद्यापासून सर्टिफिकेट देणार आहे. तरी आज आत्मविश्वास प्रत्येक शेतकरी व्यापाऱ्यांचा वाढलेला आहे की मी व्यापाऱ्यां खाणारापर्यंत हा माल रेसिड्यू फ्री हा पोहोचवेल. ही खरडा आहे, मिक्स आहे. साठ सत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी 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 रुपये गोटी नव्वद रुपये नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव शंभर एकशे पाच एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये
तीस चाळीस पंचेचाळीस
एकशे पंचेचाळीस रुपये एकशे पंचेचाळीस रुपये. रेसिड्यू फ्री म्हणल्यानंतर ग्राहकांना आता एक विश्वास पडायला लागलेला आहे.
पंचावन्न.
एकशे साठ रुपये एकशे पासष्ट रुपये एकशे पासष्ट एकशे पासष्ट रुपये एकशे पासष्ट.
एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद ज्योतिराम. दोनशे, दोनशे दहा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस ज्योतिराम. आता माझी पण सेपरेट व्हिडिओ तयार करत आहे. पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये,
पाच.
एकशे पाच, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये,
वीस, पच्चीस,
एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये गणेश, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये भगत, पाच, सहा, सात, आठ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, अठरा, वीस रुपये राजा, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, अडतीस, चाळीस, एकावन्न, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, सत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, अठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर रुपये, शंभर, एक शंभर, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा, एकशे पंधरा रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये ज्योतिराम,
चाळीस, पंचावन्न, साठ,
एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये अरविंद,
वीस रुपये, एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस, पंचवीस रुपये.
चौसष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये,
पाच,
एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा, एकशे पंधरा रुपये,
पच्चीस,
एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये भगत,
पंचवीस,
एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, अठरा, वीस, वीस, बघत बसला काय, वीस, एकवीस, चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये जे जी, सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, शहात्तर, सत्तर, अठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, नव्वद, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये अरविंद, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये,
चाळीस, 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 साठ,
एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ, दहा रुपये, दहा, अकरा रुपये, दहा, दहा रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा रुपये, अठरा, अठरा रुपये, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये गणेश, शंभर रुपये, शंभर, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा, एकशे पंधरा रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस रुपये धना जी बलवान, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये बलवान. बदला कुठे? बदला आहे का तिथं? काय ते सही कुठे स्टार्ट
माईक माईक पडलं.
कुठे गोटी?
दहा कॅरेट
एक दोन साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये गणेश.
दहा कॅरेट
पहिल्यांदा रेसिड्यू फ्री म्हणून आमच्या व्यापाऱ्यांनी सुद्धा त्याला चांगला रेट द्यायला सुरुवात केलेली आहे, पण अजून आपल्या खाणारापर्यंत त्याच्या रेटची तयारी झाली पाहिजे.
पंधरा मांडा, वीस मांडा, वीस
शाबास. एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये,
पंचेचाळीस म्हणा,
एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये धनंजय, एकशे साठ, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये. रेसिड्यू फ्री माल म्हटल्यानंतर इथल्याच ग्राहकांनी दहा पाच रुपयाचे रेट आज वाढवलेले आहेत. परवा दिवशी हेच माल एकशे पंचावन्न रुपये गेले होते, आज एकशे पंच्याहत्तर पर्यंत घेतलेले. माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की असे माल आपण युरोपला जरी जात नसेल त्याचं सर्टिफिकेट आमच्याकडे आणा आणि त्याला आम्ही खात्रीने ग्राहकापर्यंत पोहोचू. धन्यवाद. ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शहाण्णव, शहाण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये.
इरफान.
अभी देखो कुछ लोग अठ्ठावन्न, साठ, पासष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर रुपये, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी, शहाऐंशी रुपये,
पाच मांड, दहा मांड,
एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये,
वीस, पंचवीस मांड,
एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये,
चाळीस, चाळीस,
एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, माल कोण मांडून देते जरा थांब. कोण मांडून देते? अप्पा कोण मांडायला? एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, अडुसष्ट, सत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, अडुसष्ट, सत्तर रुपये, सत्तर, सत्तर रुपये सुनील, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये मेराज, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद रुपये गणेश, वीस, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये, पस्तीस,
पंचवीस. पस्तीस. चाळीस मांडा.
एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये,
पन्नास.
एकशे पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये. नाव काय?